रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय नेमकं ठरलंय? दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार, चंदगड सारखं समीकरण होणार जेजुरीचं असं बोललं जातंय.
आम्ही जेजूरमध्ये नगराध्यक्ष आणि बावीस जागा, इतर सर्व जागा राष्ट्रवादीच्या, एकवीस जागा, सर्व जागा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही लढवणार आहोत.
ऊन बघ किती आहे.
काही पक्षाचे लोक आमच्याकडे येऊ पाहतात, ते देखील आमच्या चिन्हावरतीच निवडणूक लढवणार आहेत. आणि आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये जेजूरमध्ये नगराध्यक्ष आणि सर्व नगरपालिका जागा राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावरती लढवणार आहोत.
काही तुतारीचे लोक जर येणार असतील तर त्यांना घेणार आहात का सामावून आणि त्यांना घड्याळ
समावेश घेणार ते ते देखील आमच्या घड्याळाच्या चिन्हावरतीच लढणार आहे जेजूर.
बर, पण मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार असं बोललं जातंय.
कधी एकत्रित आल्या?
काही कार्यकर्ते समजा इच्छुक आहेत, त्यांची इच्छा असेल आम्ही तुमच्यासोबत येतोय, तर घड्याळ चिन्ह घेतलं त्यांचं देखील काही ठिकाणी आम्ही समावेश करणार आहोत.
नाही नाही अजितदादांनी असं सांगितलंय का की त्यांची राष्ट्रवादी आणि आपली राष्ट्रवादी एकत्रित लढू, ते तुतारीवर आणि आपण घड्याळीवर?
तर तो विषय नाहीये.
नाही, असं नाही सांगितलं.
आम्ही बरं का, आमचा निर्णय असा आलाय, जेजूरमध्ये स्वबळावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हावरती आगामी निवडणूक लढवणार आहे.
चिन्ह एकच वापरणार.
त्या राष्ट्रवादीसोबत काही चर्चा झाली आहे, बैठक झाली जेजुरी पालिकेसाठी?
नाही नाही, आम्ही फक्त दादांना दादांसोबत चर्चा आली. सगळे प्रमुख त्या ठिकाणी आमचे पक्षाचे आहेत, सगळ्यांच्या समोर निर्णय आलाय. आम्ही त्या ठिकाणी स्वबळावरती घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवणार आहोत.
अशी.